अनेकांचं असं म्हणणं असतं की मी खूप निगेटिव्ह बोलतो आणि खरं तर मी बाहेर जाऊन जी काही डेव्हलपमेंट होती ती मी पाहिली पाहिजे आणि त्या डेव्हलपमेंटचं आहे ना जे काही चांगली डेव्हलपमेंट होती ती पण दाखवली पाहिजे. त्याच्यासाठी मी आंबेगाव खुर्दच्या या बालाजी हाईट सोसायटीमध्ये आलो आहे. इथल्या लोकांच्या काही समस्या आहेत, आपण जाणून घेऊयात. या आता काय समस्या होत्या तुमच्या?
आमच्या समस्या अशा आहेत सर, ही सगळी आमची बालाजी हाईटची जागा आहे, तर ही समोर बिल्डिंग आहे, ती त्यांना वहिवाट इथून नाही आहे, तर ती अनाधी
हां, बर बर म्हणजे ही जी बिल्डिंग दिसते ही वहिवाट इथून नाही आहे त्यांना.
नाही आहे त्यांना इथून वहिवाट.
बर
बिल्डिंग अधिकृत अधिकृत असू दे, अन- अनधिकृत असू दे, त्याच्याशी आमचा प्रश्न नाहीये.
बर
आमचं म्हणणं होतं की या बिल्डिंगच्या इथे एक भिंत बांधावी आमच्या सुरक्षिततेसाठी, कारण की तिथे खूप साऱ्या अशा गोष्टी होतात, दारू पिलं जातात किंवा काही गोष्टी
बर बर
गांजा ओढलं जातं,
म्हणजे बाहेरचे लोक येऊन
जातात, काही अ,
हा बाहेरचे लोक.
तिथं धिंगाणा घालतात म्हणजे.
आमच्या सोसायटीच्या पार्किंगमध्ये पण कुणीही गाड्या लावून जातात, महिला असतात,
हो,
बर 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 हा तुमचा भाग कुठला याला?
दुपारी संध्याकाळी मुलांवर वाईट परिणाम होतात. त्यामुळे आम्ही हक्कासाठी रडतो की आमची बिल्डिंग आहे Dattanagar, Balaji Heights,
हा Telco colony
हां, Telco colony Dattanagar मध्ये तुमची ही बालाजी हाईट्स म्हणून सोसायटी आहे.
Telco colony, Dattanagar.
सोसायटी आहे.
बर बर बर
तर सर आमची दिल्ली कोर्टातून ऑर्डर पण आली आहे भिंत बांधायसाठी, पण आम्हाला भिंत घालून देत नाहीत.
बर बर
आम्हाला दमदाटीचे फोन केले जातात आमच्या मिस्टरांना.
महानगरपालिकेला कळवलं का हे?
कळवलंय आम्ही, त्यांनी पण काही दखल घेत नाहीये.
केलंय महानगरपालिकेकडनं पण आलेलं आहे आम्हाला, पण ते काय हे आणि पोलीस येतात परत, ते पोलिसांना वगैरे फोन करतात, त्यांची माणसं येतात इथं काय करायला घेतलं की लगेच, म्हणजे आम्हाला असं भीती दाखवतात लेडीजला सगळ्या.
बर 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 आणि स्थानिक तुमच्या काही मिस्टरांना वगैरे काही दमदाटी वगैरे?
हो, दमदाटी झालेली आहे आमची.
बर म्हणजे तो बर बर
त्यामुळे असुरक्षिततेचं वातावरण आहे. तर आम्ही हक्कासाठी लढतोय, महापालिकेकडे आम्ही दा- वारंवार जातोय, पण काही रिस्पॉन्स नाहीये.
बर
तर एक दाद तुमच्या थ्रू
हे पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतच येतं.
हो.
बरं, तुम्हाला टॅक्स लागला इथे? तुम्ही टॅक्सेस भरता, महानगरपालिकेचे टॅक्सेस भरता.
हो, भरतो. हो,
मग महानगरपालिकेच्या बांधकाम विभागामध्ये याची तुम्ही हे नाही केली का?
दखल केलेली आहे सर.
बरं, त्यांना सा कंप्लेंट केलेली आहे सगळी, पण तरी त्यांनी काही दखल घेतलेली नाही.
दखल केलेली आहे. हो, नाही.
बरं, मी आत्ता माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून एक चार दिवसाची वेळ देतो. प्रशांत वाघमारे साहेब, तुम्ही सिटी सर्वे इंजिनियर आहात. माझी हात जोडून विनंती आहे, या बालाजी हाईट्समधली ही या महिलांनी मला संपर्क केला. या ज्या काही बिल्डिंग मागं दिसत आहेत या अनधिकृत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी कोर्टाकडनं तशा ऑर्डरही आणलेल्या आहेत. तर या सोसायटीची जी काही वॉल आहे ती वॉल वाढवून द्यायची आणि या सोसायटीच्या आत या बिल्डिंगचं काही बांधकाम आलं आहे असं दिसतंय, बरोबर आहे. तर माझी प्रशांत वाघमारे साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, पर्सनली या विषयामध्ये लक्ष घाला आणि यांचा प्रॉब्लेम सोडवून द्या. या महिला, मला लाज वाटते या गोष्टीची की न्यायाकडे न्यायालयामध्ये गेल्यात, नंतर आज महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये जाऊन सुद्धा जर यांना दाद मिळत नसेल तर ही लाजेची गोष्ट आहे. प्रशांत वाघमारे साहेब, पर्सनली या विषयामध्ये लक्ष घाला आणि यांचा प्रॉब्लेम सोडवून द्या.